वसमत येथून पुण्याकडे निघालेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये 83 वर्षाचे वयोवृद्ध नागरिक धोंडीबा नंदे हे प्रवासी परभणीमधून बसले होते. परंतु बस दैठणा गावाच्या पुढे आल्यावर त्यांना अचानक चक्कर येऊन बेशुद्ध झाले. परंतु बसमधील वाहक आणि चालक यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार लक्षात आल्यावर त्यांच्या तोंडावर पाणी मारून त्यांना शुद्धीवर आणले आणि गंगाखेडमध्ये पोहोचल्यावर बस थेट उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेऊन त्यांना त्या गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे प्रवाशाला वेळीच उपचार मिळाले असून वाहक सुनील गरड व चालक जगन्नाथ दरड यांच्या माणुसकीमुळे वेळेवर उपचार मिळू शकले, त्यामुळे त्यांचं कौतुक केलं जात आहे.
सर, आपलं नाव काय?
मी जगन्नाथ बाबुराव दराडे, चालक आहे वसमत आगाराचा. आणि वसमत पुणे गाडी घेऊन आम्ही निघालो तर परभणी येथे गाडी आल्याच्या नंतर एक ज्येष्ठ नागरिक आपल्या गाडीमध्ये बसले आणि त्यांनी बार्शीचं तिकीट मागितलं. त्यांना बार्शीचं तिकीट आमच्या वाहकाने दिलं. गाडी चालू झाली आणि आम्ही दैठण्याच्या समोर आल्याच्या नंतर अचानक वयोवृद्ध आजोबा बेशुद्ध पडल्यासारखे पडले, शांत बसले आणि आमच्या वाहकानं त्यांना हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, ते उठत नव्हते. मग बाटलीतलं पाणी घेतलं, तोंडावरती मारलं, तोंड पुसलं आणि थोडंसं पाणी पाजलं. तेव्हा थोडे आजोबा शांत झाले आणि आम्ही तिथून शांत झाल्याच्या नंतर डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हा आरोग्य केंद्र गंगाखेड इथं गाडी उभा करून त्यांना तिथून ॲम्ब्युलन्स बोलवली थोड्या अंतरासाठी आणि त्यांना आतमध्ये टाकून दवाखान्यामध्ये नेलं आणि डॉक्टर साहेबांनी पुढील इलाज सुरू केला आणि आम्हाला म्हणले, तुमची गाडी जाऊ द्या, त्यांच्या नातेवाईकाशी संपर्क केलेला आहे, त्यांचे नातेवाईक येऊन घेऊन जातील त्यांना. एवढेच.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.